आपण पाहत आहात सत्य रोखठोक निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडचे जे काही युनिट धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे, मग सोनारीचं युनिट असेल, शिवशक्ती असेल, आता नवीन चालू होणारा नरसिंह इंदापूरचा असेल, तेरणा असेल, या सर्व कारखान्यामध्ये मागच्या वेळी जे काही भाव डिक्लेअर केले होते आणि त्याच्यातला सभासदांना जो काही पैसे द्यायचे बाकी आहेत ते येत्या पंचवीस नोव्हेंबर पर्यंत त्यांच्या खात्यावरती ती संपूर्ण रक्कम जमा होईल ह्याची ग्वाही मी देतो. एक भाग. आणि सर्व सभासदांना सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे की जवळजवळ आठ आठ दहा दहा लाख कपॅसिटीचे असणारे कारखाने गेल्या वेळेस ड्रॉट होता उसण होती. ज्या ठिकाणी दहा लाखाचं गाळप अपेक्षित होतं त्या त्या ठिकाणी एक लाख सव्वा लाख अशा पद्धतीचं गाळप झालेलं आहे. त्याच्यामुळे मागचं वर्ष हे तोट्यातलं वर्ष होतं. तरी सुद्धा हे सांगून मी माझ्या दिलेल्या शब्दापासून किंवा कृतीपासून दूर जाणार नाही. येत्या पंचवीस तारखेपर्यंत भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडचे असणारे जे काही युनिट्स आहेत त्याच्यातील मागचा जो डिफरन्स आहे तो पंचवीस नोव्हेंबर पर्यंत त्यांच्या खात्यावर जमा होईल याची मी ग्वाही देतो. एक भाग. आणि दुसरा भाग सध्या सीझन मोठा आहे त्याच्यात महाप्रलयही झालेला आहे शेतकरी अडचणीत आहे ह्याची पूर्ण जाणीव मला आहे. आणि म्हणून आज माझ्या बऱ्याच सहकाऱ्यांच्या माझ्या मित्राच्या माझ्या शेतकऱ्याच्या उत्सुकता आहे त्यांना की साहेब ह्यावेळेस तुम्ही भाव किती द्याला? आणि म्हणून आज सर्वांसमक्ष वेळ मिळत नाही तरी सुद्धा ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की आसपासचे कारखाने धाराशिव जिल्ह्यामध्ये जे भाव देतील त्याच्यापेक्षा भैरवनाथ शुगर वर्क्स लिमिटेडचा एक रुपया जास्त असेल ह्याची मी हमी घेतो आणि ह्याचं मी वचन देतो. त्याच्यामुळं ही सर्व युनिट शेतकऱ्यांच्या आहेत शेतकऱ्यांच्या हितासाठी आहेत त्यांचे संसार जपण्यासाठी आहेत शेतकऱ्यांना जपण्यासाठी आहेत. म्हणून माझं नम्र आव्हान आहे की हा जे काही युनिट्स आहेत हे सर्व तुमचे आहेत आणि मॅक्झिमम ऊस आपल्या कारखान्याला घालावा आणि जास्तीत जास्त गाळप व्हावं यासाठी सर्वांनी सहकार्य करावं हे नम्र आवाहन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा.